कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या पाच गोवंशांना जीवनदान, सात लाख रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त. कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या पाच गोवंशांना सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी जीवनदान दिले. बोलठाण येथील बीट हवालदार यांच्या हद्दीतील प्रकार उघड केले असून गोरक्षकांनी सात लाख सात हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. नांदगाव तालुक्यातील संवेदनशील गाव म्हणून जी ओळखली जाते म्हणजे बोलठाण येथील बीट हवालदार यांच्या हद्दीत खुलेआम गोवंश जनावरे भरून जात होती अशी जोरदार चर्चा होती. प्रत्यक्ष एम एच वीस जी सी चौसष्ट ऐंशी गोवंशांना कचाकच भरून जात होती. त्याच वेळेस बोलठाण येथील सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी पाठलाग करून जनावरांनी भरलेली गाडी पकडली. जवळीक येथून जनावरांची वाहतूक करत देवगाव येथील कसाई आरिफ शेख यांच्याकडे घेऊन जात होते, असे दलाल नानासाहेब किसन बागुल वय वर्ष तीस राहणार जेऊर, वाहन चालक अमोल किसन साबळे वय वर्ष अठ्ठावीस राहणार जेऊर कन्नड जिल्हा संभाजीनगर यांनी सांगितले. या प्रकरणी भादवी कलम प्राण्यांच्या निर्दयपणे वागणूक अधिनियम एकोणीसशे साठचे कलम पाच ए अकरा एक अकरा एक डी ई सह महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर यात सुधारणा अधिनियम दोन हजार पाचचे कलम नऊ सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष बहाकर, पोलीस हवालदार भास्कर भस्ते, परमेश्वर श्रीखंडे हे अधिक तपास करत आहेत.